या व्हिडिओमध्ये आपण पाहू की आपली फ्रेम कशी तयार करावी. इथं आपली फर्स्ट टाईम लॉग इन करताना इथं आपण फ्रेम्स म्हणून एक ऑप्शन याच्यावर क्लिक करावं. इथं ॲड पॉलिटिकलवर क्लिक करावं. इथं पहिला ऑप्शन दिलेला आहे त्याच्यावर क्लिक करावं. इथं आपली इमेज एक क्लिक करून घ्यावी. समज ही इमेज आहे, ही टेस्ट म्हणून इमेज घेतलेली आहे मी AIवरनं. आपल्याला छोटासा क्रॉप करायचा असं असं आपण या क्रॉपसुद्धा करू शकतो. क्रॉप केली तर बॅकग्राऊंड रिमूव्ह पाहिजे असं बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकतो. तर बॅकग्राऊंड रिमूव्ह केलं, सेव्ह केलं. ठीक आहे. आता इथं नाव देतो quickly design application demo video. काही हे जर नाव दिलं आहे, आपल्याबद्दल काही माहिती द्यायची असेल तर ते नंबर काय द्यायचा असेल तर तो नंबर देऊ शकतो आणि सबमिट करू शकतो. सक्सेस झालेला आहे. ह्याच्यावर आता आपल्याला स्किप हे बटन दाबायचं आहे. स्किप बटन दाबायचं आणि पुन्हा त्या फ्रेम्सवर क्लिक करायचं. तर इथं आपल्याला काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत फ्रेमचे, तर तिथं आपल्याला फ्रेमचे एक्झाम्पल बघायला भेटतं आहे. तर गृहीत धरू की आपल्याला दोन एक्झाम्पल आपण बघू. इथं मी क्रिएटवर क्लिक करतो आहे. इथं आपल्याला ऑलरेडी टेम्पलेट दिलेलं आहे. आता सपोज मला काय करायचं, माझा फोटो इथं बदलायचा आहे, तर मी काय करतो, इथं येतो, माझा फोटो बदलतो, डाउनलोडमध्ये आलो. हे पण AIवरनं घेतलेली इमेज आहे. क्रॉप करायची असेल तर तुम्ही असं क्रॉप करू शकता, बरोबर. रिमूव्ह केलं मी बॅकग्राऊंड, सेव्ह केलं. तर आता ह्याला मी छोटी इमेज करू शकतो, पाहिजे तेवढी मोठी करू शकतो. तर युजली आपण स्टँडर्ड साईज ठेवू, ही ठीक वाटते मला, बरोबर. पार्टीचा काही लोगो असेल तर आपण आपल्या पार्टीचा लोगो घेऊ शकतो. आता तर मी आता क्विक डिझाईनचा लोगो घेतो, याच्यामध्ये सेव्ह करून घेतो. तर माझा इथं पार्टीचा लोगो म्हणून त्याला मी दाखवला इथं. आता वरती इथं या सेक्शनमध्ये काही आपल्याला पार्टीचे नेते हवे असेल तर आपण तिथं नेते पण घेऊ शकतो. आपण ते दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये बघू. इथं आपण लिहितो, इथं आपलं नाव लिहायचं आहे आपला क्विक डिझाईन ॲप्लिकेशन. तर मी इथं नाव लिहिलं आहे डेमो व्हिडिओ. हे काही पद असेल तर पद लिहायचं आणि सेव्ह करायचं. आता हा विचारतो आहे की खरंच सेव्ह करायचं का चेक करायचं, तर मला खरंच सेव्ह करायचं आहे. तर ही इमेज आता आपली सेव्ह झालेली आहे. तरी कुठं दिसल, तर आपण इथं आलो, या इमेजवर कोणत्या इमेजवर क्लिक केलं की बघा इथं आपल्याला आता आपली इमेज दिसायला लागलेली आहे. इथंवर क्लिक केलं की ते डाउनलोड पण होईल. हे बघा इमेज डाउनलोड झाली.
आता आपण दुसरं पण एक ह्याच्यातलं सिनारिओ बघू. फ्रेममध्ये आलो. आता दोन लोकांचे आहेत, आपण दोन लोकांचं मगाचं उदाहरण एक्झाम्पल घेऊ. क्रिएटवर मी क्लिक केलं, पहिला फोटो घेतला, मगाचाच फोटो घेतो AIवाला, क्रॉप केलं, बॅकग्राऊंड रिमूव्ह केलं, सेव्ह केलं, इथं आला. आता मी दुसरा फोटो घेतो, इथला पण AIवाला मॅडमचा एक फोटो घेतो, क्रॉप केला, रिमूव्ह बॅकग्राऊंड केलं, सेव्ह केलं. इथं तो फोटो आला. मला यांची थोडीशी साईज वाढवण्यासारखं वाटलं तर मी साईज वाढवली. आता मला ठीक वाटतंय. मला पार्टीचा काही लोगो घ्यायचा असेल तर मी पार्टीचा शक्यता राऊंडमध्ये लोगो घ्या, त्यामुळं अडचण येत नाही. सेव्ह केलं मी, माझा पार्टीचा इथं लोगो आला. त्याच्यानंतर मी आता काय करतो, इथं लीडरमध्ये ॲड करतो. तर आपले पार्टीचे काही नेते असेल तर त्यांचा काही फोटो टाकायचा असेल तर तुम्ही इथं त्यांचं, आता ह्याला मी रिमूव्ह करत नाही बॅकग्राऊंड, असंच ठेवतो, डायरेक्ट सेव्ह केलं तर इथं पार्टीचा नेता वरती प्रोटोकॉलमध्ये गेलेला आहे. दुसरा फोटो घेतला, हा फोटो घेतला, क्रॉप केलं, त्यांना बॅकग्राऊंड रिमूव्ह केलं. आता या पहिल्या केसमध्ये नव्हतं केलं, या केसमध्ये केलं आहे. तर असं इथं वरती आपण आपले नेते ठेवू शकतो याच्यामध्ये. आता नाव बदलायचं असेल तर इथं आपण नाव बदलून घेऊ. आता मी काय करतो, इंग्लिशमध्ये नाव घेतो, एक नाव डेमो म्हणून टाकतो त्याला. अजून काही व्हिडिओ डेमो असं काहीतरी अजून त्याच्यामध्ये एखादा एक्स्ट्रा ॲड करून घेतो. हे मराठीत करतो. क्विक डिझाईन ॲप्लिकेशन पद आहे, डेमो व्हिडिओ, डेमो ॲपसाठी वापर. बरोबर, तुम्हाला हे सगळं ठीक वाटतंय. जर मला असं वाटलं की थोडीशी साईज मोठी करायची असेल तर मी असं थोडंसं मोठंही करू शकतो अजून. सेव्ह केला, फ्रेम सेव्ह. तर तुम्ही बघा आता इथं ती मला फ्रेम कुठे दिसेल बघा, ही फ्रेम पहिली, ही मगाची दुसरी. तर अशा पद्धतीने तुमची इथं तुम्हाला फ्रेम दिसणार आहे. परत माय फ्रेमवर क्लिक केलं की वरती तुम्हाला फ्रेम दिसणार आहे. जर तुम्हाला ती फ्रेम काढायची असेल तर तुम्ही इथं डिलीट बटनवर क्लिक केलं आणि येस केलं की ते फ्रेम निघून जाईल. अशा पद्धतीने तुम्ही तुमची फ्रेम ॲपमध्ये बनवू शकता. सोबतच तुम्ही या नंबरवर 9322438138 या नंबरवर फोन केल्यानंतर तुम्हाला तुमचा कस्टमाइज डिझाईनसुद्धा मॅन्युअली बनवून भेटेल. धन्यवाद.